संपादक तुषार खरात यांच्यावर दाखल झालेल्या गुन्ह्यांचा परभणीमध्ये निषेध. पत्रकार संघ आणि पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे निवेदन. सातारा येथील पत्रकार तुषार खरात विरोधात आकाशबुद्धीने दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत, तसेच त्यांची त्वरित सुटका करण्यात यावी, अशी मागणी आज परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत करण्यात आली आहे. सातारा येथील लय भारी या यूट्यूब चॅनलचे संपादक तुषार खरात यांच्यावर विनयभंग, ॲट्रॉसिटी, 5 कोटीची खंडणी आदी गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यांना अटक करण्यात आली असून तुषार खरात हे तुरुंगातून बाहेर येऊच नये यासाठी ही कारवाई करण्यात आली आहे. त्याचबरोबर या माध्यमातून तमाम पत्रकारांमध्ये दहशत निर्माण करण्याचा देखील प्रयत्न झाला आहे. या घटनेचा मराठी पत्रकार परिषद आणि पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. मंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात बातम्या दिल्यानंतर लगेच तुषार खरात यांच्यावर एका पाठोपाठ एक असे गुन्हे दाखल करण्यात आले. हे दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत, तसेच त्यांची त्वरित सुटका करण्यात यावी, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर मराठी पत्रकार परिषदेचे सरचिटणीस प्राचार्य सुरेश नाईकवाडे, पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे अध्यक्ष रामेश्वर शिंदे, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, महानगराध्यक्ष शिवशंकर सोनवणे, डिजिटल मीडियाचे महानगराध्यक्ष राहुल वहिवाळ यांच्यासह रामचंद्र कोठेकर, आकाशदीप लंगोटे, अरुण रणखांबे, लक्ष्मीकांत बनसोडे, राहुल डोंगरे, सुहास पंडित, संगपाल अडागळे, बालाजी कांबळे, सय्यद जमील, बाळासाहेब ढिके, संजय घनसावंत, रियाज कुरेशी, राहुल धबाले आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
आम्ही सातारा जिल्ह्यातील तुषार खरात हे लयभारी या चॅनलच्या माध्यमातून एका विद्यमान मंत्री आणि जो अगोदरचा आमदार होता त्या आमदाराच्या विरोधात जे काही घोटाळे झाले, कोविडचा घोटाळा असेल किंवा त्या अगोदर एका महिलेनं केलेल्या याच्याबद्दल सतत पाठपुरावा करून त्याचे व्हिडिओ त्याचे चॅनल्सवर सतत त्याचे पृथक्करण करणाऱ्या बातम्या देत होते. त्या बातम्या पाहून आता विद्यमान मंत्री महोदयांनी त्याच्यावर एक खोटे गुन्हे दाखल केले आणि खोटे गुन्हे असे दाखल केले, विनयभंगाची, ॲट्रॉसिटीची, असं म्हणून त्यांना कारागृहात पाठवले. म्हणजे पत्रकारांनी घडलेल्या घटनेविषयी बातमी द्यायची का नाही हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. आमचं म्हणणं आहे की ठीक आहे, तुम्ही बातमीच्या विरोधात तुम्ही सकारात्मक रीतीने तुम्ही त्याचा विरोध करा, परंतु केवळ पत्रकार आपल्या विरुद्ध बातम्या देत आहे म्हणून त्याला अट्टहासाने त्याच्या विरुद्ध कारवाई करायची, त्याच्या विरुद्ध खोटे गुन्हे दाखल करायचा, हा प्रकारचा आज आम्ही निषेध केलेला आहे. आणि आम्ही आज परभणी जिल्हा पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष आमचे प्रभुजी दिपके, पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती रामेश्वर शिंदे आणि सर्वच आपल्या मित्रांनी आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय की हा जो प्रकार आहे, हा जो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे तुषार खरात यांच्यावर, हा गुन्हा मागे घ्यावा आणि याची खरी चौकशी, एक न्यायालयीन चौकशी करावं, कुठली चौकशी करावं, आमची मागणी आहे. आणि खरं सत्य समोर आलं पाहिजे. पण विनाकारण एखाद्या आमदार मंत्र्याविरुद्ध बातमी दिल्यामुळं जर तुम्ही खोटे गुन्हा दाखल करत असाल तर त्याचा आम्ही तमाम पत्रकारांच्या वतीने, परभणी जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो.
होणारे सातत्यपूर्ण हल्ले आणि अशा खोटा आरोप घेऊन पत्रकारांना फसवणे याबद्दल शासनाने काहीतरी तीव्रतेने कायद्यासंदर्भात नवीन काहीतरी गोष्टी होण्यासंदर्भात हालचाली होणं गरजेचं आहे.
हो ना, आता शासनाने पत्रकार संरक्षण कायदा केलेला आहे, पण हा पत्रकार संरक्षण कायद्याचे जे कलम आहेत ते खूपच कमकुवत आहेत, त्यामुळे त्याचा काही फायदा होत नाही. आमची म्हणणं आहे की तो पत्रकार संरक्षण कायदा अधिक त्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे आणि पत्रकारांना संरक्षण दिले पाहिजे. एकीकडे आपण म्हणतो की पत्रकारात लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, पण या चौथ्या स्तंभावर घाला घालण्याचं काम जर हे तिसऱ्या स्तंभावाले करत असतील, जे म्हणजे आमदार खासदार जे कायदे मंडळ करणारे करत असतील, तर मग आता तक्रार कोणाकडे करायची असाच प्रश्न आहे.
सुरक्षेला पाहून तीव्रता फार मोठ्या प्रमाणात आहे सर, कारण गांभीर्य बाब आहे. पुन्हा एकदा पत्रकारांवर या पद्धतीने होत असेल तर या निमित्ताने आव्हान काय करायचं?
आम्ही हेच आवाहन करतो की शासनाने याची म्हणजे न्यायपूर्ण चौकशी करावी आणि खरंच जर त्या हे जर झाला असेल तर आमचं काय म्हणणं आहे, परंतु केवळ बातम्या देत आहे, केवळ त्याच्या विरुद्ध चॅनलवर सतत न्यूज येत आहेत म्हणून तुम्ही जर हा प्रकार जो करत आहेत तो निषेधार्ह आहे आणि त्याची त्याबद्दल चौकशी होऊन सत्य समोर आलं पाहिजे.